आपण शांत असतो, पण जरा काही मनाविरुद्ध झालं की संपलं. पण ही शांती कशी होती? साधी शांती नव्हे, सत्वस्थाची शांती ही नव्हे, जे सत्वगुणी मनुष्य शांत असतो तीही इथं अभिप्रेत नाही, तर गुणातीताची शांती अभिप्रेत आहे. म्हणजे स्वरूप बोधावर पूर्ण झाल्यानंतर ज्याला शाश्वत शांती असं आपण म्हणतो ती शांती अभिप्रेत आहे. तर तुम्ही शांत झालात, लोकांना शांत व्हायला शिकवा, ही जी आज्ञा होती त्या आज्ञेचं तंतोतंत पालन करण्याचं माधवनाथांनी मनावर घेतलं. स्वरूपानंदांचे सुद्धा तीन शिष्य होते, अमलानंद, सत्यदेवानंद, माधवनाथ. सत्यदेवानंद शिष्य आलेले आहेत. अमलानंदांचे कुणीतरी मला मगाशी कागद आणून दिला, कदाचित असा आलेला असावं कुणीतरी. तर हे आल्यानंतर माधवनाथांच्या पुढचं काम काय राहिलं आता, की स्वरूपानंद भेटल्यानंतर पहिल्यांदा ते म्हणत होते मला गुरु कुणी नको वगैरे असं, पण नाही, लक्षात आलं की नाही, गुरुशिवाय मार्ग नाही. आणि ती साधना पूर्ण झाल्यानंतर त्यांनी एवढं लक्षात घेतलं की हे आपल्या स्वामीजींची आज्ञा आपल्याला करायचं, म्हणून त्यांनी जे काम सुरू केलं ते विविध अंगाने काम केलं. आणि त्याच्यात मुख्यतः परमार्थाची गोडी लावणं. आणि माधवनाथांचं जे कार्य झालंय ते देखील विविध अंगाने, म्हणजे पाच सहा संत करतील इतकं एकाने केलेलं गेलेलं आहे. त्याच्यात मुख्य हेतू काय होता? शुद्ध परमार्थाचा प्रचार आणि प्रसार करायचा. हा एक विषय मी पुढे थोडा नंतर घेणार आहे, शुद्ध परमार्थ आणि अशुद्ध परमार्थ काय, त्याच्यावर एक पाच मिनिटे मी बोलणार आहे. तर ह्यांना जे काम सांगितलं होतं ते शुद्ध परमार्थाचा प्रचार प्रसार करायचा. हा शुद्ध परमार्थ म्हणजे उपनिषद, गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध, मनोबोध, हरिपाठ या जो सांगितलेला आहे त्याचा लोकांना समजेल अशा भाषेत करायचं. तर स्वरूपानंदाने जे पद्यात्मक केलं होतं ते माधवनाथांनी गद्यातून सांगायला सुरुवात केली आणि त्या तऱ्हेनं आणखीन सोपं झालं आणि त्या प्रकारचे ग्रंथ निघाले. आताही जे आपण लिहितो आहोत, लिहिले जात आहेत, तेही स्वामीजींचेच विचार, त्यांचीच भाषा, त्यांचे शब्द, फक्त लेखनाची पेन्सिल असते तेवढी मी आहे माझं काम, आणि ते फक्त सोपं आणण्याचं काम आहे. म्हणून ज्यांनी स्वामीजींची प्रवचनं ऐकली त्यांना ते वाचत असताना लक्षात येतं की स्वामीजीच बोलतायत. आणखीन एक गोष्ट माधवनाथांनी जर केली असेल तर ते म्हणायचे परमार्थाला प्रतिष्ठा प्राप्त करून द्यायची. ह्याचा अर्थ काय आपल्याला प्रश्न पडतो. तर माधवनाथ त्यावेळेला म्हणत होते, खरंच असं उदाहरण होतं की प्रवचनकार, कीर्तनकार आणि किंमतच नव्हती. कुठंतरी देवळात बसायचं, फाटके तुटकं काहीतरी बसकुरं, कोणतरी येत आहे, वाती वळताय, त्यांनी एवढं सगळं सांगितल्यावर त्यांच्याकडे नव्या पैसे टाकायचे.
असे ह्याला टाकतात तसं, बेकाऱ्या पुढे टाकतात तसं, कुणी घंटा वाजवतं, काही करतो. म्हणजे प्रवचन कीर्तन हा जो विषय आहे किंवा परमार्थ हा जो विषय आहे तो ज्या पद्धतीनं सांगितला गेला पाहिजे, सांगणाराला स्वतः त्यांनी ते अनुभवलं पाहिजे. नुसते प्रवचनकार उपयोगी नाही आहेत, स्वतः अनुभूती घेत घेत सांगतायत किंवा आपली साधना म्हणून सांगतायत. कारण मी एकदा स्वामीजींना म्हटलं होतं की आपला अनुभव नाही तर आपण प्रवचन कसं करायचं? तर ते म्हणले करता करताच आपली साधना होत असते, त्यापण आपण कुणाला शिकवतोय असा भाव ठेवायचा नाही, आपली साधना म्हणून प्रवचन करायचे आणि त्याचा उपयोग अतिशय चांगला होतो. कारण सांगत असलो की आपले चिंतन घडत जातं आणि बोलण्यासारखे चालणे व्हायला हवं असेल तर आपल्या जीवनात ते पहिल्यांदा उतरवायला पाहिजे. नाहीतर बोलताना आपल्याला शरम वाटते की आपण बोलतो आहे, आपल्यात अजून येत नाहीये, तेव्हा हा भाव ठेवून ते केलं पाहिजे असं सांगत होते. आणि त्यामुळे त्यांनी म्हटलं कुठंतरी ध्यानाला कसं तरी बसायचं नाही, म्हणून त्यांनी दोन ध्यान मंदिरे तयार केली, तिथं ध्यानाला बसावं, प्रवचन करायलाही प्रतिष्ठा पाहिजे. पैशासाठी प्रवचन करणं हा भाग वेगळा आहे आणि सेवा म्हणून प्रवचन करणं, आपला अनुभव लोकांपुढे पाहिजे पोचवणं म्हणून प्रवचन करणं हा एक भाग वेगळा आहे. म्हणून साधकांनी प्रवचन करावे, केवळ संत वाङ्मय अभ्यासतो म्हणून बोलणं हे वेगळं आहे. मी एकदा एका प्राध्यापकांना म्हटलं होतं की सहज असं बोलताना म्हटलं तुम्ही हे सगळं सांगता पण साधनेचं काय? त्या त्यांनी असा हात केला इतका आधी तुच्छते ना, ते आमचं नाही काम. मग काय, तर फक्त त्यांचं काम कुठलंही वाङ्मय कधी प्रकाशित झालं, ते कुठं बसून लिहिलं आणि काय केलं हे संशोधनाचं काम त्यांचं आहे. पण आपल्याला संशोधन ते करायचं नाही. आपण असं म्हणतो की माऊलीने जे ज्ञानेश्वरी लिहिली ती कुठं लिहिली, नेवाशाला लिहिली का आळंदीला लिहिली, हे गौण असून त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ती आपल्या हातात आली, बस. त्यांचा जन्म इथं झाला का तिथं झाला, कुठं का झाले ना असे ना झाला, आणि त्यांनी आपल्याला मौलिक धन दिला, इथं आपलं लक्ष आहे. तसं संत वाङ्मयाचा अभ्यास हा नुसता शब्दाच्या अंगाने करायचा नसून ते साधनेमध्ये उतरलं पाहिजे आणि मग अनुभवून ते जर सांगितलं गेलं तर त्याचा उपयोग आहे. नाही तर समर्थ स्पष्ट म्हणतात, प्रचिती वेण बोलणे ते अवघेची कंटाळवाणे. का त्याच्या पाठीमागं प्रबोध शक्ती नसते, आपला अनुभव काही नसतो, त्यामुळे त्याचा उपयोगही होत नाही. त्यामुळे साधकांनी जी प्रवचनं करायचे ते आपल्यासाठी करायचे, फक्त ते उघड बोलल्याने त्याच्यामध्ये दुसऱ्यालाही जर सहज फायदा मिळत असेल फायदा म्हणजे फायदा नव्हे, कल्याण जर होत असेल तर प्रगट चिंतनाच्या स्वरूपात बा आज असा असा विचार आला तो प्रगट बोलतोय. म्हणून त्याला जर शिक्षकाचा पिंड असेल, अभ्यासवृत्ती असेल, अध्ययन आणि अध्यापन या दोन्हीची जर गोडी असेल, मला ह्याही वयात अजून असं वाटतं की आणखीन ग्रंथांचा अभ्यास करावा, आणखीन त्याच्यावर चिंतन करावं, अजून स्वामीजींच्या कॅसेट्सवरनं टिपणं काढावीत. ते बोलत कॅसेट लावले की मी पहिल्यांदा जरा पडलेली असले तर लगेच उठते आणि पुन्हा ते चांगला मुद्दा आला की लगेच टिपून घ्यायला वाटतं, सोडावं वाटत नाही कुठे. अशी जर का आपली भूमिका असेल तरच आपल्या सांगण्याला सुद्धा प्रबोध शक्ती असते, आपल्या बोलण्याचा दुसऱ्यावर परिणाम होतो, नाही तो होत नाही. त्यामुळे माधवनाथांनी ते काम केलं. सर्व संप्रदायाविषयी अत्यंत आदरभाव होता. एक एक व्यक्ती घडवली पाहिजे इकडं त्यांचं लक्ष होतं. तेही म्हणायचे खूप हजारो माणसं आपल्याला नकोत, थोडी असली तरी चालतील, पण त्यांना घडवलं पाहिजे. म्हणून आमच्याकडे सुद्धा आम्ही हाच विचार ठेवलाय की थोडी मंडळी पुरेत, पण त्याच्यातून साधक तयार व्हायला पाहिजे. म्हणजे खूप माणसं जमवली किंवा लाखभर जमली, किती जमली, काही उपयोग होत नाही त्याचा. आता येतात आणि जातात. प्रत्येक व्यक्तीकडे आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे, त्याची साधना नीट चालली आहे की नाही, साधनेच्या आड काय गोष्टी येतात, त्या कशा दूर करता येतील, किंबहुना त्या तशाच असताना आपली बघण्याची दृष्टी कशी केली पाहिजे पारमार्थिक, की ज्या योगे ते आपल्याला अडथळा वाटणार नाही आणि आपली परमार्था सुलभ होईल. स्वरूपानंद म्हणत असत तसं परमार्थ म्हणजे परिस्थिती बदलायची नसून आहे ती परिस्थिती आनंदाने भोगण्याची कला म्हणजे परमार्थ आहे. तो शिकवावा लागतो, स्त्रियांना शिकवावा लागतो, परिस्थिती बदलता येत नाही त्यांची, पण त्यांना अशी दृष्टी द्यायची की ज्या दृष्टीयोगे आहे ती परिस्थिती किती चांगली आहे. सासूचं तुम्हाला सेवा करायची असते ना, कटकट म्हणू नका, परमेश्वर तुमच्याकडनं सेवा घेतोय असा भाव. आता आमच्याकडे पुष्कळ मंडळी सांगतात, ताई ही दृष्टी दिल्यामुळे आता आम्ही सगळं करतो, आम्हाला कष्ट वाटत नाही. हेच आपल्याला पाहिजे. ते स्वामीजींनी केलंय. प्रवचने घेतली, सत्संग घेतले, पत्रद्वारा मार्गदर्शन झालं, अनुग्रह झाले, नित्याची केंद्र झाले, आनंद यात्रा झाल्या, निरनिराळ्या संतांच्या समाधीस्थानी जाऊन स्वतः तिथं पूजा केली. त्या प्रत्येक संप्रदायातून काय चांगला गुण घेता येतो ते त्यांनी पाहिलं. नंतर ध्यान मंदिराची वास्तू म्हणजे लोकांतात कार्य, आणि ते म्हणायचे माझी श्रद्धास्थानं कोणती, तर जे संत पूर्ण होऊन लोकांतात येऊन कार्य करतात ते मला जास्त मानवतात, ती माझी श्रद्धास्थानं आहेत म्हणायची. जो तो आपल्या परीचा उद्धार करणं ठीक आहे, पण त्यापेक्षा हे मंडळी जास्त आहे असं माझ्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी ह्या तऱ्हेनं कार्य केलं. आणि त्याच्यात त्यांची जी काही वाक्य होती त्याच्यामध्ये मी नुसती आपल्याला थोडकी सांगते. सर्व संप्रदाय माझे आहेत, मी सर्वांचा आहे, पण मी संप्रदाया पलीकडचा आहे.
आणि सर्व संप्रदायातील वैशिष्ट्यांचा स्वीकार मी करत असतो. त्यात त्यांनी म्हटलं, स्वरूपानंदांकडून मी सोहम साधना घेतली, गोंदवलेकर महाराजांच्याकडून मी नाम घेतलं, गुरुदेव रानड्यांच्याकडून ध्यानाची प्रक्रिया पहिल्यांदा पुस्तकावरून शिकून घेतली होती, श्रीधर स्वामींच्याकडून तिन्ही त्रिकाळ स्नान संध्या शुचिता शिस्त हे सगळं त्यांच्याकडनं घेतलं आहे. वारकरी संप्रदायाकडून मी नम्रता, प्रेम, एकमेकांना नमस्कार करायची पद्धत ते म्हणले मला आवडतं ते. ह्याचाच अर्थ असा की प्रत्येकात काही ना काही घेण्याजोगं जे आहे ते आपण घ्यायचं आहे आणि आपला संप्रदाय पुढे चालवायचा आहे, ह्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आता आपण जर काम काय करायचं असेल आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं, तर नुसतं स्वरूपानंदाने काय केलं, माधवनाथाने काय केलं याचं वर्णन करून चालणार नाही. तर त्यांनी आपल्याला जी आज्ञा केलेली असेल त्या आज्ञेप्रमाणे आपण जर केलं तर त्यांचा मनोभाव राखला असं होईल आणि त्यांची कृपा होत राहील. आणि म्हणून त्यांनी मला वैयक्तिक जी काय आज्ञा केली होती त्या आज्ञेमध्ये हेच केली होती की प्रवचन करत राहायचं आहे, सत्संग घेत राहायचं आहे, निरनिराळ्या ठिकाणी छोटी छोटी केंद्र घ्यायची की ज्या योगे वैयक्तिक संपर्क साधता येतो. त्यानंतर मुख्य काम लेखनाचं करायचं आहे, त्याच्यातून ग्रंथ काढायचे आहेत. तुम्ही ग्रंथ तयार करा, पैसे जमले की टाकायचे. आणि त्याप्रमाणे आता हे चाळीस ग्रंथ जवळजवळ आले, आता सुद्धा एक तयार आहे, तो जर जाईल पुढे पुढे दिवसात. तर हे जे ग्रंथ झाले त्यामध्ये कुठेही आम्हाला आर्थिक कमी पडलं नाही. त्याचं कारण आता सांगितलं तसं कुठे आम्हाला नफा तोटाने फायद्याची गोष्टच नव्हती. जेवढा खर्च येतोय तो तरी देखील किंमत थोडी जास्ती थापावी लागते. त्याचं कारण आम्ही जेव्हा बाकी प्रदर्शनात वगैरे ठेवतो चाळीस चाळीस टक्के कमिशन द्यायला लागतं, पण आम्ही आमच्या इथल्या इथल्या लोकांना सवलतीच्या किमतीत देत असतो. उद्देश हा की लोकांनी ते वाचावं आणि ज्याच्या ज्याच्याकडे तो ग्रंथ जातो त्यांना कुठंतरी आतून अशी इच्छा निर्माण होते. लांबून लांबून फोनही येतात की असा असा ग्रंथ तुमचा वाचनात आला, भेटायला यायचं आहे, ठीक आहे या, हे मला सद्गुरूंनी दिलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगते, तुम्ही पुढे पाहिजे. स्थूल बुद्धीचं ग्रहण आपण करतो ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे, परंतु सूक्ष्म आत्म्याचं ग्रहण करायला ही ध्यानाने सूक्ष्म केली पाहिजे. त्यामुळे साधनाच नको हे बरोबर नाही. पण तथापि हा सुद्धा विचार समर्थांनी केलेला आहे एका ठिकाणी, साधने जे साधावे ते आपणची स्वभावे, ते तर साधनेच्या नावे शून्याकार. ज्याची साधना करून जे आपल्याला प्राप्त करून घ्यायचं आहे, आता लक्षात घ्या, बारकाने विचार आहे, ते साधनेत सापडणार नाहीये, हे खरं आहे, परंतु ते साधनेत सापडणार नाही हे कळायला देखील पहिली साधना करायला पाहिजे.
जेव्हा आपण काही एका विशिष्ट पद्धतीपर्यंत साधना करतो, जसं आपण ध्यानात सुद्धा मी नेहमी सांगतोय मंडळींना की ध्यानामध्ये उन्मनावस्था येईपर्यंतची खटपट आपली आहे, जीवाची खटपट, तळमळ आणि सद्गुरूंची शक्ती ह्यांनी त्याला जर उन्मनावस्था आली तर मग मात्र त्याची खटपट संपते आणि तो परमार्थाच्या मार्गात परमात्माच्या प्रांतात प्रवेश करतो आणि मग काहीच करणं नाही असं करणं आहे. जसं सहाव्या अध्यायात म्हटलंय, तेथीचे चालन निश्चळपणे तेथीचे चालणे असं सांगितलं. सहाव्या अध्यायात स्पष्ट सांगितलं. म्हणजे त्या ठिकाणी काहीच करायचं नाही असं राहायचं आहे. शून्य, निशून्य आणि महाशून्य तोपर्यंतची खटपट आहे. मग ते तुम्ही ध्यान जर कधी केलं नाही ते काय सांगणार तुम्हाला? सुषुम्ना माहिती नाही, मध्यमा माहिती नाही, श्वास कसा वर घ्यायचा माहिती नाही. तर काय व्हायचं, स्वामीजींच्याकडे अशी कोणी पुस्तकं आणून द्यायची आणि अभिप्राय मागायचे किंवा विचारायचे काहीतरी, तर स्वामींना एवढा वेळ नसायचा आणि मला हौस फार सगळं वाचायची. तर स्वामी मला म्हणायचे घ्या पुस्तक, पहिल्यांदा म्हणायचे वाचा, थोडी थोडी पानं वाचून दाखवायचे, मी मधनं मधनं वाचायचे. मग मी म्हणायचे मी घेऊन जाते आणि तुम्हाला उद्या आणून सांगते. मग माझ्या डोक्यात ते घेतला की दिवसभर तेच वाचायची. आणि मग दुसऱ्या दिवशी स्वामींना म्हणायचे, स्वामी इथं गोंधळ आहे, इथं गोंधळ आहे, इथं गोंधळ आहे. आणि बहुधा ध्यानाच्या बाबतीत लक्षात यायचं की गोंधळच असायचा. त्याचं कारण ज्यांनी ते केलं नाही, ध्यानाची साधना ज्यांनी केली नाही, ते ध्यानात काय सांगणार? संबंध प्रवचन केली जातात, संबंध पुस्तक लिहिली जाते, पण मनपवनाची गाठ घालून ते चिदाकाशात लीन कसं करायचं, ती अवस्था कशी प्राप्त करून घ्यायची, त्याचे परिचयच नाही, केलेलंच नाही. त्यामुळे अशा ठिकाणी साधना नको, सद्गुरू नको, हे जे विचार आहेत ना, हे बरोबर वाटत नाही. तेव्हा त्याच्यामध्ये सापडू नये. कारण त्याच्यात जसं म्हटलं एका ठिकाणी की मीच आत्मा ह्या बोध होण्यासाठी आत्म्यावरचं सावरण आत्मा असतो, त्याच्यावरचं आवरण दूर करायचं काम सद्गुरू करत असतात. तो एक असा एक क्षण येतो, त्याची तळमळ जीवाची जळा वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी, अशी भयंकर जेव्हा त्याला तीव्र संवेग तडफड तडफड होते आणि हेच एक आथी असं जेव्हा त्या जीवाला होतं तेव्हा सद्गुरूंना त्याची कणव येते आणि सद्गुरू त्याला ते दाखवतात, बघ हे तुझं स्वरूप आहे. की तुम्ही आम्ही करणार काय, का पुस्तक वाचून होणार आहे? तर सद्गुरूंची कृपाच पाहिजे आणि तो अनुभव घ्यायला पाहिजे. मग ध्यान नाम सगळं जे आहे ते चित्तशुद्धीसाठी आहे. आणि ज्या वेळा चित्त शुद्ध होईल तेव्हा आत्मा स्वयं आहेच आहे, त्याला काही निर्माण करायचं नाही. कुठे पडदा दूर केला तो आहे, शेवाळं काढलं पाणी आहे.
म्हणजे मग त्या ठिकाणी साधना नको हे म्हणायला ह्या सगळ्यापासून तुम्ही तिथं या आणि मग त्या ठिकाणी साधना काहीच नकोय. त्या ठिकाणी देह मनबुद्धी पूर्ण स्वस्थ व्हायला लागली की स्वयमेवावशिष्यते आविर्भवती अनुभावयती भक्तान, तो स्वयं आत्मा प्रगट होतो. पण तोपर्यंत साधना चित्त अशुद्ध आहे ना, तुमच्या जवळच आहे. अंतरी सन्निध आहे श्री गोविंद, परी मतिमंद पाहेचे ना. बाहेर पाहतोय सगळं, तिकडं काय चाललंय तिकडं काय चाललंय, चंद्रावर चाललंय मंगळावर चाललंय, पण आतला तो जो आहे तो अंतर्मुखून बघतच नाहीये. ते जर बघितलं तीव्र संवेगानं तर एक दिवस केव्हा ना केव्हा तरी लक्षात येईल की मला साधना नको हेही होत नाही. आणखीन एक मला अतिशय चमत्कारिक वाटला तो विचार म्हणजे असा की मी मुद्दाम का सांगते आपल्याला की मी ते वाचून अस्वस्थ झाले काही दिवस, की अशी पुस्तकं लोक वाचतात, लोक त्याचं कौतुक करतात आणि मग हा काय गोंधळ आहे. मला तर वाटतं कुणी जर मला त्याचं स्पष्टीकरण दिलं याचं तर मला आवडेल ऐकायला. माझा जो विचार आहे तो मी आज प्रगट करते. एक त्याच्यामध्ये वाक्य असं आहे की मद्यपान करून बेशुद्ध म्हणजे बेहोश झालेला व्यक्ती, बरोबर, आणि भावावस्थेत म्हणजे आपण भावावस्थे म्हणतो त्याला, असे जे गेलेले देहभान गेलेली माणसं, या दोन्हीत फरक काय? आता कुठेपर्यंत बुद्धी गेली ते बघा. म्हणजे दारू पिऊन आद्यपानाने बेहोश झालेली व्यक्ती आणि रामकृष्णांसारखे चैतन्य महाप्रभूंसारखे, नारदाने जसं म्हटलंय मत्तो भवती स्तब्धो भवती, आज घेतला का कधी अनुभव आपण त्याचा? देहभान सुटलं का कधी आपलं? त्यावेळेला संतांना वेड्यातही काढलं, कारण सामान्य माणसांना वेड्याची ती स्थिती कळत नाही. रामकृष्ण देखील वेडच म्हणत होते. चैतन्य महाप्रभूंना आवरायला मंडळी लागायची, पण ती अवस्था आणि ही अवस्था दोन्ही एक म्हणता येईल, विचार तरी करता येईल कुठेतरी. तर मला फक्त वाईट काय वाटलं की अशी पुस्तकं बाहेर येतात, वाचली जातात, भाषा अशी असते की त्या भाषेतून काही कळणारच नाही खरं म्हणजे काय म्हणायचंय त्यांना, मोठे मोठे शब्द वापरले जातात, काय त्यांना म्हणायचं आहे. मला तर काही ते पुस्तक वाचल्यावर काही कळलं नाही की नेमकं आपण काय करायचं. एखादी गोष्ट असल्यानंतर मग काय आपण करायचं, हे हे आपण करायचं. प्रवचन ऐकून आल्यावर लक्षात आलं की आपली प्रकृती पालटायची, सत्वगुण वाढवायचा आहे, ध्यान नावाची साधना करायची आहे, आत्म्याचा शोध घ्यायचा आहे. ऐकून आल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर काहीतरी क्लिअर पिक्चर पाहिजे ना की हे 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 आपल्याला करायचं आहे. पण ही पुस्तकं वाचून काहीच कळत नाही. त्यांना जर आल्यावर विचारलं की मग काय तुम्हाला कळलं, तर मला सांगणं कठीण आहे की ते काही सांगतील, हे वेगळं आहे ना. तर हा एक विषय मला कुठंतरी गेले आठ दिवस बेचैन करत होता, म्हणून मी आपल्यापुढे विचारासाठी ठेवलाय. मला जर याचं कोणी उत्तर देत असेल तर आता इथं शक्य नाही आहे, पण त्यांनी मला जरूर भेटावं, मला ऐकायला आवडेल की त्यांची भूमिका काय आहे, काय म्हणून असं म्हणताय हे आपल्याला कळेल. आता एवढं झाल्यानंतर थोडाच वेळ आपल्याला आहे, तर त्याच्यामध्ये हे ज्ञानेश्वरी नमन जे आहे पंधराव्या अध्यायाचं, त्याचं मी अगदी थोडक्यात सांगणार आहे. आता हृदय हे आपुले, चौफाळुनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची. श्री गुरूंची पावलं ठेवायचे, प्रतिष्ठापना करायचे. कुठे? आपल्या हृदयावर. हृदय चौफाळून स्वच्छ करायचं आहे. याचा अर्थ आपलं हृदय स्वच्छ नाही, आणि जोपर्यंत ते स्वच्छ नाही तोपर्यंत सद्गुरूंची पावलं तिथं बसणार नाहीत. अपवित्र ठिकाणी पवित्र वस्तू वास्तव्य करू शकत नाही. त्यामुळे सद्गुरू जर अंतःकरणात बसायला हवे असतील तर आपलं हृदय चौफाळून म्हणजे साधनेने विकाररहित करायला पाहिजे. मनातले सगळे कामक्रोधादी विकार नष्ट केले पाहिजेत आणि मन, मनाचा लय आणि मनाचा नाश असं झालं पाहिजे. आणि ते मन मग दुसऱ्याच्या कल्याणाला अनुकूल करायला पाहिजे. आणि वर श्री गुरूंची पावलं बसवायची. ऐक्यभावाची अंजुळी, फुलं व्हायचेत आता, हातात फुलं घ्यायचे, पण अंजुळी कशाची? ऐक्यभावाची. जीवशिवाचं ऐक्य झालेलं आहे अशी ती अंजुळी आहे. आणि त्या अंजुळीमध्ये सर्वेंद्रिय कुडमुळी, आपली सर्व इंद्रिय जी आहेत ना, याच कुणी काळ्या आहेत, उमलतायत. का उमलतायत? की डोळे तेच पाहतायत, कान तेच ऐकतायत, जीभ तेच बोलतीये, वेडवाकडं काही करत नाही. अशी इंद्रिय आहे. ती सर्व इंद्रिय आहेत ती त्या अंजुळीत भरायची आहे. भरून या पुष्पांजली अर्घ्य देवो, अर्घ्य देतायच गुरुचरणावर. अनन्योदके धुवट, वासना जे तन्निष्ठ, ते लागलेसे अबोट चंदनाचे. बाहेरचं चंदनाचं खोड उगाळून गंध लावतात, तसंही गंध नाहीये. तर हे अनन्य उदक, अन अन्य दुसरा कोणीच नाही, एकच एक परब्रह्म संचले, तसं एकच सद्गुरू सगळ्या ठिकाणी भरून आहेत. असा सद्गुरूंच्या ठिकाणी अनन्य भाव ठेवून त्यांनी ती वासना धुवायची आहे. तन्निष्ठ, गुरुनिष्ठ वासना आहे ती, ईश्वरनिष्ठ वासना आहे. वासना म्हटले की आपल्याला वाईट शब्द वापरला जातो, असं नाही. सद्वासना, सच्च्या ठिकाणी वासना पाहिजे, गुरुनिष्ठा पाहिजे. असं जे आहे ते चंदनाचं त्यांना ते बोट लावायचं आहे. प्रेमाचे नि भांगारे निर्वाळुनी नुपुरे. आता त्यांच्या सुकुमारे पदे, सद्गुरूंची चरण अत्यंत सुकुमार आहेत, त्याला आता नुपूर घालायचे. ते नुपूर कसे पाहिजे? प्रेमाचं भांगार पाहिजे. सोन्याचे आहेत, पण हे सोनं म्हणजे बाहेरून आपण आणतो सराफाच्या दुकानात, ते नाही, प्रेमाचं भांगार. प्रत्येक कर्मात प्रत्येक गोष्टीत प्रेम पाहिजे. योगाची साधना असो, कर्म असो, प्रेमाचे भांगारे तीही पुन्हा निर्वाळून, ते देखील पुन्हा स्वच्छ करून. हा, त्या प्रेमात कोणास दोष असेल काहीतरी, अपेक्षा असेल काहीतरी, असं नाही आहे. निष्काम प्रेम आहे.
निर्हेतुक प्रेम आहे. अशा प्रेमाची ती नुपुरं बनवायचे आणि त्यांच्या चरणावर घालायचे. घणावली आवडी अव्यभिचारे चोखडी ती घालू जोडी आंघोळिया. आवड सद्गुरूंच्या विषयीची घन झालेली आहे, अशी थातूर मातूर नाही, वरवरची नव्हे. आज गुरुपौर्णिमा दोन फुलं घातली, पुन्हा पुढच्या गुरुपौर्णिमेला बघू असं नाही. घणावली आवडी आहे आणि ती कशी आहे, अव्यभिचारी भक्तीनं चोख झालेली आहे. आणि त्या मग जोडवी सद्गुरूंच्या पावलामध्ये घालायचे बोटाने. आनंदामोद बहळ सात्विकाचे मुकुळ ते उमलले अष्टदळ ठेवू वरी. आता वर फुल व्हायचं आहे, अष्टसात्विक भाव आलेले आहेत आणि त्याला आनंदाचा सुवास आहे. आनंदाचा सुवास लक्षात घ्या. हे सगळं ज्ञानेश्वर महाराज लिहून जाणे आपल्याला कळतही नाही अजून. ते अष्टसात्विक भावाचं कळमा कमळ आहे, त्याला आनंदाचा सुवास आहे. आता गंध लावलेला आहे, ते जोडवी घातलेली आहे, त्याच्यावर आता फुल व्हायचं आहे. आता धूप जाळायचा, अहम हा धूप जाळू. आता अहंकाराचा धूप जाळून टाकायचा आहे आणि अहंकार जळल्याशिवाय सोहम तेजे ओवाळू येणार नाही, सोहम बोध होणार नाही. त्यामुळे अहंतेचा धूप जाळायचा आहे आणि सोहम तेजे ओवाळू. नाहम असंही आणि सोहम तेज आहे. सोहमच्या बोधाचा एक प्रकाश आहे, त्या तेजाने त्यांना ओवाळायचं आहे. बाहेरचं निरंजन नव्हे बघा. आणि सामरस्य पोटाळू निरंतरे, आणि त्यांच्याशी समरस निरंतर व्हायचंय. थोड्या वेळापुरतं नाही, ध्यानापुरती एकरूपता, पुन्हा खाली आले की सद्गुरू आपल्या ठिकाणी, आपण आपल्या ठिकाणी, असं नाही. समरस होऊन गेलेले आहेत अगदी अशा तऱ्हेचे. आणि हे पुढे सांगितलं माझी तनू आणि प्राण. आता वर जे सगळं सांगितलं ते आपण करू असं म्हटलेलं आहे, आणि ह्या ओळीत मात्र म्हटलं माझी तनू आणि प्राण, सर्वांची नाही. नाही तर ह्याचं घर तुम्हाला द्यायला काय हरकत नाही असं नाही. माझी तनू आणि प्राण हे दोन जे आहेत हे दोन्ही त्यांच्या पायामध्ये खडावाजा घालायचे आहेत, ते तनू आणि प्राण. माझं शरीरही त्यांच्यासाठी वाहिलेलं आहे. आणि सर्वात निकटचं आपल्याला काय असतं, आवडतं प्राण, तो प्राण देखील सद्गुरूंच्या चरणाशी वाहिलेला आहे. माझी तनू आणि प्राण दोन्ही पाऊवा लिहू श्री गुरुचरण. आणि त्यांच्या गुरुचरणावरून भोग मोक्ष निंबलोन ओवाळून टाकले. आपल्याला मोक्ष हवा असतो, ते म्हणतायत सुगुरुचरणावरून मोक्षही ओवाळून टाकला आणि भोग आई भोगही ओवाळून टाकते. म्हणजे भोग आणि मोक्ष हे देखील सद्गुरु चरणापुढे कृपेपुढे ते देखील गौण आहे असं त्यांनी म्हटलंय. आणि ही या गुरुचरण सेवा, अशा तऱ्हेची गुरुचरणांची सेवा झाली असता हो पात्र तया दैवा, त्या दैवाला मी पात्र होईन. काय चारही पुरुषार्थ मला प्राप्त होतील असं दैव मला मिळेल, जे सकळ अर्थ मिळावा पाठू बांधे. अशा तऱ्हेची ही आठ ओव्यांची ही सद्गुरु चरण त्यांची जे पूजन केलेलं आहे. तर आपल्याला हे सगळं ऐकून काय जर करायचं असेल तर ह्या पूजेचे अधिकारी आपणही व्हावं अशा तऱ्हेनं आपण साधना केली पाहिजे, एकरूप झालं पाहिजे आणि ती पूजा केली पाहिजे. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, हे सद्गविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा कृदः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.